सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय सतरावा भाग पहिला. ज्या तुझी योगमाया विश्वरूपी प्रफुल्लित आकाराला प्रगट करते व जो जीवरूपी गणांचा तू स्वामी गणपती, त्या सद्गुरो तुला नमस्कार असो. पूर्वी त्रिपुरासुराचा वध करून देवास मुक्त करण्याच्या वेळी शंकरास गणपतीची स्तुती करावी लागली. तो प्रसंग मनात आणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सत्व रज तमरूपी तीन शहरांनी वेढलेला व जीवभावरूपी किल्ल्यात अडकलेला जो आपला आत्मा, तो शिवाने गुरुरूपी तू जो गणेश त्या तुझे स्मरण करून सोडवला. म्हणून शिवाबरोबर तुझी तुलना केली असता श्रेष्ठत्वाने तूच अधिक आहेस. तरीपण मुमुक्षु जीवांना मायारूपी जळातून तारतोस, म्हणून तू भोपळ्यासारखा हलका आहेस. जे तुझ्याविषयी अज्ञानी आहेत त्यांचेपासून तू आपले मुख एकीकडे फिरवले आहेस आणि ज्ञानवानांना तर तू नेहमी सन्मुखच आहेस. आपली दृष्टी डोळे पाहिली तर बारीक आहे, तरी त्या दृष्टीच्या झाकण्यात व उघडण्यात ज्ञानाचा संकोच व व्या विकासात जगाचे उत्पत्ती व प्रलय हे दोन्ही आपण सहज करता. प्रवृत्तिरूपी कानाच्या हलण्याने जो गंडस्थळातून वाहणाऱ्या मधाच्या सुवासाने युक्त असलेला वारा सुटला, त्याला भुलून जीवरूपी भ्रमर तुझ्या मस्तकावर जमा झाले. त्या जीव भ्रम भ्रमररूपी निळ्या कमळांनी तू पूजीला गेला आहेस. नंतर निवृत्तीरूपी कानाच्या हलण्याने ती बांधलेली पूजा उधळून जाते, तेव्हा आपल्या मोकळ्या शरीराचा अलंकार तू मिरवतोस. माया हीच कोणी तुझी स्त्री, तिची नृत्यक्रीडा हाच जगदरूपी आभास. त्यातील कौशल्य मायेचे आपल्या नृत्यक्रीडेत जगदाभास दाखवणे हे तू आपल्याद्वारे दाखवतोस. तुझ्या आश्रयाने असणारी जी माया, तिची जगदाभासरूपी नृत्यक्रीडा तू आपल्या अस्तित्वावर दाखवतोस. हे सद्गुरो, हे राहू द्या. आश्चर्य हे आहे की तू ज्याचा सोयरा होतोस तो सोयरेपणाच्या व्यवहाराला मुकतोस. म्हणजे तू त्याच्यावर प्रेम करतोस. त्याला सर्वत्र आत्मप्रतीती होत असल्यामुळे त्याची आपपर भावना नाहीशी होते. तू अहंकारादी संसार बंधनाचा ठावठिकाणा नाहीसा करणारा आहेस, म्हणून जगदबंधू या नावाचा अभिप्राय तुझ्याच ठिकाणी प्रशस्तपणे लागतो. जगदबंधू हे नाव तुला यथार्थपणे शोभते. हे देवराया, देहदृष्ट्या दुसरा जो तू, त्या तुला ज्याने आपले रूप मानले त्याला द्वैताच्या नावाने स्वतःचा देहही वेगळा उरत नाहीच. म्हणजे जो तुला आपला आत्मा समजला त्याला आपल्या सहवर्तमान संपूर्ण जगत आत्मरूप दिसते. तुला विषय करून तुझ्या प्राप्तीच्या साधनद्वारा जे धावा घेतात त्यांना तू पुष्कळ प्रमाणात मागेच राहतोस. जो ध्यानाच्या योगाने तुला मनात आणू पाहतो त्याच्याकरिता त्याच्या ध्यानाचा विषय होईल असा तू त्याच्या देशात वृत्तीत नाहीस व जो ऐक्यबोधात तुझे ध्यानही विसरतो त्यावर तुझे प्रेम असते. जो तुला सिद्धच कृतीने प्राप्त होण्याजोगा नाही असा जाणत नाही, उलट जो शब्दादी साधनांनी तुझे आकलन करण्याचा प्रयत्न करतो तोच सर्व जाणणारा म्हणून मिरवतो. त्या शब्द ज्ञानाच्या शब्दरूप साधनाने हे श्री गुरव, तुमची सिद्धी कशी होणार? कारण सर्वज्ञ म्हणून गाजवलेल्या शब्दराशीरूप वेदाने केलेले आपले वर्णन जेथे आपल्या कानापर्यंत येण्याची पंचाईत पडते तेथे त्याचा काय पाड? महाराज, मौन हे आपल्या जन्मराशीवरून काढलेले आपले नाव आहे. असे असल्याकारणाने मी स्तुती करण्याची उत्कट इच्छा कोठे बाळगू? जे तुझे स्वरूप मला दृश्यत्वे करून दिसत आहे ते सर्व मिथ्या आहे, तर मग मी भजन कशाचे करावे? हे देवा, जर मी तुमचा सेवक होऊ पाहीन तर तुमच्या एकरस स्वरूपात सेव्य व सेवक असा भेद उत्पन्न केल्यामुळे मला तुमचा द्रोह केल्याचे पातक लागेल. म्हणून महाराज, तुमच्या संबंधाने मी स्वतः काहीच होत नाही, तुमच्याहून कोणत्याच कोणत्याच प्रकाराने वेगळा राहत नाही. जेव्हा सर्व प्रकारे सर्वही न व्हावे, म्हणजे जेव्हा कशाची अहंता घेऊ नये, तेव्हा अद्वितीय जो तू, त्या तुझी प्राप्ती होते. हे आराध्य मूर्ते, हे तुझे वर्म मी जाणत आहे. तर फार काय सांगू? जसे मीठ वेगळेपणाने न उरून पाण्याला भजते, म्हणजे पाण्याशी तद्रूप होऊन राहते, तसे माझे नमन आहे असे समजा. आता रित्या घागरीने समुद्रात प्रवेश केल्यावर ती उचंबळत भरून निघते अथवा वात दिव्याच्या संगतीने दिवाच होते. त्याप्रमाणे हे निवृत्तीनाथा, तुम्हाला नमस्कार करून मी पूर्ण झालो. आता मी तो गीतेचा अर्थ प्रगट करीन. तर सोळाव्या अध्यायाच्या अखेरीस ज्या समाप्तीच्या शेवटच्या श्लोकात जो ज असा सिद्धांत देवाने निश्चयात्मक रीतीने स्थापित केला तो हा की अर्जुना, कृत्य व अकृत्य यांची रीती आचरणात आणण्यास तुला एक शास्त्रच पूर्णपणे प्रमाण मानले पाहिजे. तेव्हा अर्जुन मनामध्ये असे म्हणाला की देवाचे सांगणे हे असे कसे की शास्त्राशिवाय कर्म करण्याला मोकळीक नाही, तर तक्षक नावाच्या नागाजवळ जाऊन त्याच्या फणीतील मणी कसा काढायचा व सिंहाच्या नाकातील केस कोठे मिळवायचा, मग त्या केसात तो मणी ओवावा तर दागिना प्राप्त करून घ्यावा, नाहीतर काय मोकळ्या गळ्याने राहावे. त्याप्रमाणे शास्त्राचा जो मतभेद याला कोण कधी आकलन करेल व एक वाक्यतेच्या फळात केव्हा प्रवेश होईल? जरी एक वाक्यता झाली तरी याप्रमाणे वागण्यास, आचरण करण्यास वेळ कसा मिळेल? एवढ्याला शास्त्रांची एक वाक्यता करणे व त्याप्रमाणे कर्माचरण करण्याला आयुष्याचा विस्तार कोठला? आणि शास्त्रांचे ज्ञान, लागणारी द्रव्यादी सामुग्री, सांगितलेले ठिकाण व योग्य काल या चार साधनांचा एकत्र योग येऊन जे कृत्य पार पडणार ते तर क्वचितच घडणार, कारण सर्वांना हा असला योग कोठून साधणार? म्हणून शास्त्राने सांगितल्याप्रमाणे सर्व घडून येणे हे पुष्कळ अंशी असंभवनीयच आहे. असे आहे तर मग अशा स्थितीत अज्ञानी मुमुक्षु लोकांना कोणता मार्ग आहे? हा अभिप्राय विचारण्याकरता अर्जुन जी प्रस्तावना करतो तो येथे सतराव्या अध्यायाचा प्रसंग होय. तर सर्व विषयांच्या ठिकाणी जो अर्जुन निरीच्छ व जो सकल कलांमध्ये प्रवीण आणि आश्चर्यरूप श्रीकृष्ण खरा, परंतु त्यासही आश्चर्य देणारा अर्जुनरूपी जो हा एक दुसरा कृष्णच आहे.
जो अर्जुन शूरत्वास आधार प्राप्त झाला आहे, जो अर्जुन चंद्रवंशाचे भूषण आहे, दुसऱ्यास सुख देणे वगैरे उपकार करणे ही ज्याची लीला आहे, जो अर्जुन बुद्धीचा प्रियपती आहे, जो ब्रह्मज्ञानाची विसाव्याची जागा आहे आणि जो देवाच्या मनोधर्माप्रमाणे वागणारा सोबती आहे. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जे शास्त्रविधीचे तो माहीत नाही म्हणून उल्लंघन करून केवळ श्रद्धेने युक्त होत असतं पूजनादी करतात त्यांची गती कोणती होते, सात्विक, राजस की तामस? तो अर्जुन म्हणाला, तमालवृक्षाप्रमाणे श्यामवर्ण असलेल्या श्रीकृष्णा, हे आमच्या इंद्रियांच्या अनुभवाला आलेल्या ब्रह्मरूप कृष्णा, तुझे बोलणे आम्हाला संशययुक्त वाटते. कारण की शास्त्रा वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने प्राण्याला आपल्या मोक्षाचे दर्शनही होणार नाही असे शास्त्राचा पक्षपात करून तू काय म्हणून बोललास? तर शास्त्राप्रमाणे कर्माचरण करण्याला योग्य म्हणून सांगितलेले असे स्थळच मिळत नाही व शास्त्राचा अभ्यास करविणारा जो गुरु तोही दूर असतो, त्याचाही योग होत नाही आणि ज्या सामुग्र्यांची अभ्यासाला मदत होते त्या सामुग्र्या देखील अभ्यास करण्याच्या वेळेला अनुकूल नसतात. ज्यांना पूर्वकर्म अनुकूल नाहीत, ज्यांना बुद्धी सहाय्य देत नाहीच, याप्रमाणे ज्यांना शास्त्रांचे संपादन दूर राहिले, फार काय सांगावे, शास्त्राभ्यासाविषयी टेकण्याला एकही आधार मिळत नाहीच. म्हणून ज्यांनी शास्त्रांची वाटाघाट टाकली, परंतु शास्त्रांचा विचाराने निश्चय करून व शास्त्रांच्या अर्थाप्रमाणे पवित्र आचरण करून परमलोकात जे खरोखर नांदत आहेत त्यांच्यासारखे आम्ही व्हावे अशी जीवाशी इच्छा बाळगून तसे आचरण करण्याकरता जे त्यांचे कित्ते घेतात, अहो महाराज, धड्यातील अक्षरे पाहून त्याखाली तसे हुबेहूब मूल लिहिते अथवा डोळसास पुढे करून जसा आंधळा त्याच्या धोरणाने चालतो त्याप्रमाणे हे जे सर्व शास्त्रात निपुण असतात त्यांचे आचरण असते. तेच आचरण आपल्या श्रद्धेला जे प्रमाण मानतात त्यांच्यावर श्रद्धा ठेवून जे वागतात, मग शिवादिक देवांच्या पूजा, भूमिदानादिक मोठी दाने व अग्निहोत्रादिक यज्ञ जे श्रद्धेने करतात त्यांना हे पुरुषोत्तमा, सत्व रज तम यापैकी कोणती गती प्राप्त होते ते आम्हाला सांगा. तेव्हा श्रीकृष्ण वैकुंठस्थानाचे आराध्य दैवत आहे व जो कृष्ण वेदरूपी कमलातील पराग आहे व ज्याच्या अंगच्या छायेने, ज्याच्या आश्रित मायेने हे जग जगते, स्वभावताच असलेली काळाच्या ठिकाणची प्रबलता व जगात आढळून येणारे लोकोत्तरता व प्रौढपणा, अद्वैतत्व, गूढता आणि आनंदघनता हे गुण, त्या गुणांचा जो बोलबाला आहे, तो ज्याच्या जोरावर आलेला आहे, ते सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी पूर्णपणे आहे, तो श्रीकृष्ण प्रभू आपल्या तोंडाने सांगत आहे. श्रीकृष्ण म्हणाले, प्राण्यांची ती स्वाभाविक श्रद्धा तीन प्रकारची असते, सात्विक, राजस व तामस. ती ऐक.
देव म्हणतात, अर्जुना, तुझा आग्रह आम्ही जाणत आहो असे समज. तू शास्त्राभ्यासाची अडचण मानत आहेस ना? नुसत्या हव्या त्या श्रद्धेने परमपदाला घेण्यास पाहतोस तर चतुर अर्जुना, हे तसे सोपे नाही. अर्जुना, श्रद्धा म्हणून म्हटले की तेवढ्यावरच केवळ श्रद्धेनेच कार्यभाग होईल असा विश्वास धरू नये, कारण की ती श्रद्धा कोणाच्या प्रकारची कोणत्या प्रकारची असेल ते सांगता येत नाही. गंगेचे पाणी जरी असले तरी ते दारूच्या भांड्यात आले तर ते घेता येईल काय? विचार कर बरे. चंदन हा स्वभावतःच थंड आहे, परंतु त्याचा अग्निशी संबंध झाला असता तो हाती धरला तर जाळू शकणार नाही काय? अथवा अर्जुना, हिणकस सोने आटवीत असलेल्या मुशीत उत्तम सोने पडले असता त्याचा हिणकसाशी संयोग झाल्यामुळे ते हिणकस होईल असे असता ते सोने उत्तम आहे अशा समजुतीने घेतले तर त्यापासून नुकसान होणार नाही काय? त्याप्रमाणे श्रद्धेचे स्वरूप स्वभावतः शुद्ध आहे, परंतु ज्यावेळी ती प्राण्यांच्या वाटणीस येते तेव्हा प्राणी तर स्वभावतः अनादी असलेल्या मायेच्या सामर्थ्याने सर्व त्रिगुणाचेच बनलेले आहेत. त्या त्रिगुणात देखील दोन गुण दबतात म्हणजे कमी होतात व मग एक वाढतो. त्यावेळेला जीवांच्या वृत्ती तशा वाढत्या गुणासारख्या होतात. ते जीव अंतःकरणाच्या स्थितीप्रमाणे संकल्प करतात, संकल्पाप्रमाणे कर्म करतात आणि मेल्यावर केलेल्या कर्माप्रमाणे देह स्वीकारतात. बीज नाहीसे होऊन त्याचे झाड बनते, झाड नाहीसे होऊन त्याचा बीजात समावेश होतो. हा क्रम कोट्यवधी कल्पे चालला तरी झाडाची जात नष्ट होत नाही. त्याप्रमाणे ही असंख्य जन्मांतरे होत जात असता प्राण्यांचे त्रिगुणत्व बदलत नाही. म्हणून प्राण्यांच्या वाट्याला आलेली जी श्रद्धा ती या तीन गुणांसारखी होते असे समज. कदाचित जेव्हा शुद्ध सत्वगुण वाढतो तेव्हा तो ज्ञानाला हाक मारतो, ज्ञानाची इच्छा करतो, परंतु एकाला शुद्ध सत्वगुणाला इतर दोघे रजतम विरुद्ध आहेत. सत्वाच्या संबंधाने ती श्रद्धा मोक्षरूप फलापर्यंत जाते तेव्हा रज तम स्वस्थ का बरे राहतील? सत्वाचे बल नाहीसे करून जेव्हा रजोगुण आकाशात जातो, अतिशय वाढतो, तेव्हा तीच श्रद्धा कर्म केरसुणी होते. त्याची वृत्ती ही कर्मरूपी केर सकट झाडणारी केरसुणी होते. मग तमाची जेव्हा आग उठते तेव्हा जेव्हा तमोगुण अतिशय वाढतो तेव्हा त्याच श्रद्धेचा प्रकार भलत्याच भोगाकरता होऊ लागतो. निषिद्ध विषय वासनेकडे त्या श्रद्धेची प्रवृत्ती होते. हे अर्जुना, प्रत्येकाची श्रद्धा त्याच्या त्याच्या सत्वानुसार सत्वादी संस्काराप्रमाणे असते. मनुष्य प्राणी हा श्रद्धामय असतो. ज्याची ज्यावर श्रद्धा असते तसा तो बनत असतो. हे चांगले कर्म, हे चांगले वर्म जाणणाऱ्या अर्जुना, याप्रमाणे या जीवसमुदायामध्ये सत्व, रज व तम या तीन गुणांविरहित श्रद्धा नाही ठिकाणी. म्हणून स्वाभाविक रीतीने राजसी, तामसी व सात्विक या प्राण्यांच्या तीन प्रकारांमुळे श्रद्धा ही तीन गुणांच्या रूपांची बनली आहे. ज्याप्रमाणे पाणी हे स्वभावतः जगवणारेच आहे, परंतु विषयाशी युक्त झाले असता ते मारक होते, अथवा मिऱ्याशी युक्त झाले असता तिखट होते, उसाशी युक्त झाले असता ते गोड होते. त्याप्रमाणे तमाच्या आधिक्यात जो नेहमीच जन्मतो व मरतो त्याच्या श्रद्धा ते तमोगुणच होऊन परिणामाला पावते. मग काजळ आणि शाई यामध्ये रंगात जसा फरक दिसत नाही त्याप्रमाणे तामसी श्रद्धा ही तमोगुणाहून वेगळी नाही. त्याप्रमाणे श्रद्धा ही रजोगुणी अंतःकरणात रजोगुणाच्या रूपाने असते अशी समजावी व सत्वगुणयुक्त अंतःकरणामध्ये ती सर्व सत्वाचीच असते. अशा तऱ्हेने हे सर्व जग केवळ सर्व श्रद्धेचेच ओतलेले आहे. परंतु हे जगडंबर सर्व प्राणी तीन गुणांच्या अधीन असल्याकारणाने त्यांच्या ठिकाणी असलेल्या श्रद्धेमध्येही तीन प्रकारचे चिन्ह उत्पन्न झाले आहे असे तू समज. तर झाड जसे फलावरून ओळखता येते अथवा बोलण्यावरून जसे मन जाणता येते अथवा या जन्मातील सुखदुःखाच्या भोगावरून जसे मागील जन्मात केलेले कर्म ओळखता येते, त्याप्रमाणे ज्या ज्या लक्षणांनी श्रद्धेची तिन्ही रूपे समजली जातात तो प्रकार ऐक. सात्विक श्रद्धेने युक्त असे मनुष्य देवांची उपासना करतात, राजश्रद्धेने घडलेल्या यक्ष राक्षसांची उपासना करतात आणि तामसी श्रद्धेने वळलेले मनुष्य प्रेते व भूते यांची उपासना करतात. तर सात्विक श्रद्धेने ज्यांचा पिंड बनलेला आहे त्यांची बुद्धी बहुत करून स्वर्गाच्या ठिकाणी स्वर्गप्राप्तीकडे असते. ते सर्व विद्यांचे अध्ययन करतात, यज्ञक्रियेत निष्णात होतात, फार काय सांगावे, ते देवलोकी जातात. हे वीरश्रेष्ठ अर्जुना, आणि जे राजसी श्रद्धेने बनलेले आहेत ते राक्षस व यक्ष यांचे भजन करतात. तामसी श्रद्धा जी केवळ अनेक पापांनी भरलेली आहे व जी निर्दयपणे फार कठोर आहे ती मी तुला सांगतो. जीवाच्या वधाने बळी सिद्ध करून ते तामसी श्रद्धावान लोक स्मशानामध्ये संध्याकाळी भूते व प्रेते यांचे अमंगल समुदाय पूजतात. ते पुरुष तमोगुणाचा अर्क काढून बनवलेले आहेत आणि तामसी श्रद्धेचे घर आहेत असे समज. याप्रमाणे जगामध्ये या तीन लक्षणांनी तीन प्रकारची श्रद्धा होते. पण मी हे एवढ्याकरता सांगत आहे की जी ही सात्विक श्रद्धा आहे ती शहाण्या अर्जुना जतन करावी व दुसऱ्या दोन विरुद्ध अकल्याणकारक आहेत त्या टाका टाकाव्यात, टाकून द्याव्यात. अर्जुना, या सात्विक बुद्धीची ज्यांच्याकडून जोपासना होईल त्याला मोक्षाचा काहीच बाऊ नाही. तो व्यासांची ब्रह्मसूत्रे शिकेना का? तो सर्व शास्त्रांचे परिशीलन करेना का? स्वतंत्र बुद्धीने स्थापलेले नवीन सिद्धांत त्याचे स्वाधीन नसेनात का? परंतु जे जे थोर थोर पुरुष श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच मूर्तिमंत होऊन आपल्या आचरणाने त्या अर्थाप्रमाणे वागून ते अर्थ जगास देतात, त्यांची आचरणरूपी पावले पाहून मग जो कोणी आपले पाऊल ठेवून सात्विक श्रद्धेने चालतो त्याला तेच फळ अगदी ठेवल्यासारखे प्राप्त होते.
अर्जुना, एकाने मोठ्या श्रमाने प्रथम दिवा लावला आणि त्या दिव्यावर दुसरा कोणी आपला दिवा लावावयास लागला तर तो आयता दिवा लावणारा पुरुष पहिल्या दिव्याच्या प्रकाशाकडून फसवला जाईल काय? श्रम करून पेटवलेल्या दिव्यावर दुसरा दिवा काही श्रमावाचून लावून घेतला तर तोही काही कमी प्रकाश देणार नाही. अथवा एखाद्याने अपार द्रव्य खर्च करून घर बांधले असता त्या घरात काही वेळ राहणारा वाटसरू त्या घराचे सुख भोगीत नाही काय? हे राहू दे, जो तळे बांधतो त्याचीच तहान ते तळे नाहीशी करते काय? अथवा स्वयंपाक्यास घरात अन्न मिळते, दुसऱ्याला मिळत नाही काय? अर्जुना, फार काय सांगू? त्र्यंबकेश्वरी गौतमाने आणलेली गंगा म्हणजे गोदावरी ही एका गौतमालाच गंगा व इतर सर्व जगाला ती ओढा झाली आहे का? म्हणून आपल्या अधिकारानुरूप शास्त्राप्रमाणे अनुष्ठान करण्याचे चातुर्य जो जाणतो, त्याला जो आपल्या श्रद्धेने वरतो, त्याच्या आचरणाचा कित्ता जो वळवतो तो मूर्ख देखील तरतो. जे लोक दंभ व अहंकार यांनी युक्त होऊन अभिलाष, आसक्ती यांच्या आग्रहाच्या जोरावर शास्त्राला संमत नसलेले घोर तप आचरतात अथवा शास्त्राच्या नावाने जे खरोखर अंतःकरणापासून आरंभही करण्याचे जाणत नाहीत, इतकेच नाही परंतु शास्त्रज्ञाला आपल्या गावाच्या हद्दीवरही टेकू देत नाहीत, वडिलांच्या क्रिया पाहून जे वेडावून दाखवतात व पंडिताला चुटक्या वाजवतात म्हणजे त्यांचा तिरस्कार करतात, आपल्याच अभिमानाने व श्रीमंतीच्या गर्वाने पाखंड्यांची तपे खरोखरच स्वीकारतात, शास्त्रबाह्य आचारांचा अंगीकार अंगीकार करतात, आपल्या व दुसऱ्याच्या अंगात शस्त्रे खुपसून रक्तमांसाने प्रणतिपत्रे भरभरून ती जळत्या अग्नीत ओततात व चेड्याच्या तोंडाला लावतात आणि नवस केलेल्या देवतांना मुलांचा बळी देतात. देवता श्रेष्ठ आहेत अशा आग्रहाच्या आधिक्याने कोणी लोक रात्रीच्या साथीच्या साथी रात्री सात दिवस अन्नत्याग करून राहतात. हे अर्जुना, आपल्या तमोगुणी अंतःकरणरूपी क्षेत्रामध्ये आपल्यास त्रास व दुसऱ्यास त्रास देणे रूपी बी पेरतात, मग पुढे त्या ठिकाणी तेच पिकते. अर्जुना, समुद्रातून तरून जाण्यास समर्थ असे आपल्याला हात नाहीत आणि नावेचा सुद्धा आश्रय करीत नाही, त्याची समुद्रात जशी दुर्दशा होते, अथवा ज्याप्रमाणे जो रोगी वैद्याचा द्वेष करतो व औषधाला लाथेने तुडवितो उडवतो तो रोगी यातनांपासून मोकळा होईल काय? अथवा डोळसाच्या द्वेषाने जो आपले डोळे काढतो तो आंधळा जसा माजघरात पडून राहतो त्याप्रमाणे शास्त्राचे वळण धिक्कारून अविचाराने सारखे अरण्यात धावतात त्या असुरांची स्थिती वरील उदाहरणांप्रमाणे होते. काम जे करवेल ते करतात, क्रोध ज्याला मारवेल त्याला मारतात. फार काय सांगावे, मला दुःखरूपी दगडात पुरतात. जे शरीरामध्ये असलेल्या भूतांच्या समुदायाला कृश करतात आणि शरीरामध्ये असलेल्या मला दुःख देतात ते अविवेकी आसुरी बुद्धीचे लोक आहेत असे जाण.
जे जे काही दुःख ते आपल्या अथवा परक्याच्या देहाला देतात तेवढे सर्व दुःख मला आत्म्याला होते. वाचेच्या पद पदरानेही त्या पाप्यांना स्पर्श करू नये, परंतु त्यांचा त्याग करण्याकरता आम्हाला त्याचविषयी बोलावे लागले. प्रेताला स्पर्श करू नये, परंतु त्यास बाहेर काढण्याकरता जसा स्पर्श करावा लागतो, अथवा अंत्यजाशी बोलू नये, परंतु अंत्यजाचा त्याग करण्याकरता दूर हो म्हणून बोलावे लागते, हे राहू द्या. विष्ठेला हात लावू नये, परंतु शौचाच्या वेळी हाताने मळाला धुव धुतले पाहिजे. त्या प्रसंगी शुद्ध होण्याची इच्छा असते, म्हणून तो दोषकारक संसर्ग म जसा मानता येत नाही, त्याप्रमाणे त्या आसुरी लोकांचा त्याग करण्याकरता हे त्यांच्याविषयी बोलणे आहे. परंतु अर्जुना, तू जेव्हा त्या आसुरी लोकांना पाहशील तेव्हा माझे स्मरण कर, कारण त्या कामी दुसरे प्रायश्चित्त चालणार नाही. म्हणून सात्विक सात्विक श्रद्धा जी आहे तीच एक सर्व प्रकाराने चांगली जतन करावी, हे मी पुन्हा सांगतो. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.